मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या धनगर समाजातील जे बांधव आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि त्यांचा फायद्याचा आहे. कारण की मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने राज्यातील भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या परंतु ज्यांना शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश मिळालेला नाही अशा विद्यार्थ्यांना पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना राबवण्यासाठी शासनाने मान्यता ही दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत भोजन, निवास व इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून घेण्यासाठी विद्यार्थ्यांना, जे पात्र विद्यार्थी आहेत या योजनेसाठी त्यांना रुपये अडतीस हजार ते साठ हजार रुपयांपर्यंतची रक्कम ही त्या विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न राष्ट्रीयकृत बँक खात्यामध्ये थेट शासनाकडून वितरित करण्यात येते. अत्यंत महत्त्वाची अशी ही योजना आहे, याबद्दलची माहिती तुम्ही करून घ्या. तर पहा मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे पात्रतेचे निकष आहेत त्या पात्रतेच्या निकषांमध्ये ही जी योजना आहे ही योजना भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना लागू आहे. ही जी योजना आहे या योजनेमध्ये विद्यार्थ्यांस इयत्ता बारावीमध्ये किमान साठ टक्के गुण मिळवलेले असणे आवश्यक आहे. तसेच विद्यार्थी हा वसतिगृह प्रवेशास पात्र असावा. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकाचे उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. विद्यार्थ्यांचे कमाल वय म्हणजे जास्तीत जास्त वय हे तीस वर्षांपेक्षा अधिक नसावे. विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करीत नसावा. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असावी. अशा प्रकारचे हे पात्रतेचे निकष आहेत. मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज सादर करावयाची मुदत व अर्ज कुठे सादर करावयाचा आहे. तर पहा मित्रांनो, शासनाने राज्यातील मान्यता प्राप्त शासकीय, शासन अनुदानित आणि कायम विना अनुदानित महाविद्यालय तंत्रनिकेतनांमध्ये शासनाने निर्धारित केलेल्या व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता वसतिगृह योजनेपासून वंचित असलेल्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना निवासी व शैक्षणिक सुविधांपासून वंचित राहू नये यासाठी शासन निर्णयान्वये आदिवासी विकास विभागाच्या स्वयं योजनेच्या धर्तीवर स्वतंत्र वसतिगृह निर्वाह भत्ता योजना लागू करण्यास मान्यता दिली आहे.
मग त्या अनुषंगाने शासनातर्फे सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत अर्ज स्वीकृतीस एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ ही देण्यात आली होती. मात्र उच्च शिक्षण विभागातील काही अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया सुरू असल्याने विद्यार्थ्यांना विहित वेळेत अर्ज करण्यास शक्य न झाल्याने संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांच्याकडून अर्ज स्वीकृतीस मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. आता लक्षात घ्या, उच्च शिक्षणाच्या द्वितीय, तृतीय व चतुर्थ वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस असून याची निवड यादी पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर केली जाणार आहे. तर प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज स्वीकारण्याची जी अंतिम तारीख आहे ती पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस असून याची निवड यादी ही तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर केली जाणार आहे. तरी मग वसतिगृह योजनेपासून वंचित असलेल्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशा प्रकारचे आवाहन हे इतर मागास बहुजन कल्याण सहाय्यक संचालक समाधान इंगळे यांनी केले आहे. तरी मित्रांनो, ही जी इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन मित्रांनो यांनी ऑगस्ट एकोणतीस दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित केलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश मिळालेला नाही त्या विद्यार्थ्यांनी भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे. आणि मित्रांनो, शासनाची ही योजना ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि फायद्याची आहे. तरी जी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे त्या मुदतवाढीच्या आत विद्यार्थ्यांनी अर्ज करावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही इन्फॉर्मेशन मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला आपल्या समाज बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.